आजच्या मैदानामध्ये सात बक्षिसे होती, परंतु या ठिकाणी सर्वांच्या विनंतीला मान देऊन या मैदानामध्ये नऊ बक्षिसे जाहीर केले आणि नऊ सेमी या ठिकाणी मैदानात केले आणि या नऊ सेमीमध्ये नऊ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. तो निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील नऊ गाड्या पळाल्या, त्यामध्ये एक गाडी बाद झाली. नवव्या क्रमांकाच्या आजच्या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेडकर वडके पुणे या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेडकर वडकी पुणे, माऊली आंबेडकर वडकी पुणे अशा या ठिकाणी घरचा साथ पाहिला. दुर्गानी सोन्या दुर्गानी सोन्याची सुंदर अशी गाडी आणि सोनीनगर याच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
भैया आणि देवी मैदान ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भैया आणि देवी मैदान आदिनाथ यवतकर आयोजित भैया आणि देवी मैदानाच्या आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी रुपेश अच्युत भगत डोंबिवली मुंबई या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या गुटकरवाडीकरांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि राजाची गाडी सुंदर गाडी आणि अमरनगर रोडकरांनी याच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भैया आणि देवी मैदानातील सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी वकील आबा वाळवा या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला सरपंच सुधीर बिलासकर डोंगरवाडी यांचा या ठिकाणी उजवीला माया पाहिला आणि त्याच्या लागला पाहिला विक्रम सिंह भोसले वाळवा आबांचा या ठिकाणी बावला पाहिला. सुंदर गाडी पाहिली मराठी बावल्याची गाडी सुंदर गाडी आणि अंगानगर कासेगावच्या आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
मैदान संपन्न झाले. त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी जो सातव्या सेमीमध्ये सामना निकाल झाला होता कुमारी अंकुरा रणजित निंबाळकर फलटण आणि कुमारी संचला गणेश वाजार ओम प्रकाश मोहिते गाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमार यांचा रणजित निंबाळकर फलटण, कुमार रणवीर रावदाव पाटील आधुनिक कल्याण सरपंच समीर भैया मिर्जा वैभव कदम दिल्ली यांचा या ठिकाणी अत्यंत सुंदर पाहिला आणि त्याच्या प्रतिभाला ठेवले मामासाहेब देशमुख माळशिरस यांचा या ठिकाणी वादळ पाहिला. सुंदर गाडी पाहिली सुंदर आणि वादळची गाडी सुंदर गाडी आणि मुसळाबाहेर खूप करावे याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
भैरव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित भैया आणि देवी मैदानातील चौथा आणि पाचवा क्रमांक या ठिकाणी दोघांमध्ये विभागून दिला जाईल आणि दोघांमध्ये या ठिकाणी गाडीसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे.
समान
चौथा आणि पाचव्या क्रमांकासाठी एकूण बक्षीस एकत्र केले जाईल आणि दोघांना समान दिले जाईल. चार आणि पाच नंबरसाठी एकत्र बक्षीस दिले जाईल. ते आजच्या मैदानातील सामन्यातल्या गाड्या तास क्रमांक एक मधून पाऊल गाडी जय मल्हार प्रसन्न कडगो.
सुंदर अशी गाडी पाहिली जय मला प्रसन्न लखन सगळे कडगडकरांचा चित्र पाहिला आणि त्याच्या सरपंच श्रीराम शिवाजी बाळुंजे शरद रावडेकर आणि पात्रे तिसरा यांचा या ठिकाणी पात्र पाहिला. सुंदर गाडी पाहिली चित्र आणि पात्रेची गाडी सुंदर गाडी आणि सेवावर खटाव करावी.
आणि आजच्या मैदानातील चार आणि पाच मध्ये सामना झाला त्याची ती दुसरी गाडी आहे तास क्रमांक सात मधून बैलगाडी भैरवनाथ प्रसन्न सोनू मोनू कुसूर या गाडीचा या ठिकाणी चौथा आणि पाचव्या या ठिकाणी विभागून या ठिकाणी आपल्याला बक्षीस दिलं जात आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पारा बेलनाथ प्रसन्न सोनू मोरे कुसूर सरपंच सतीश डोंबाळे आणि ते जोशी डोंबोरे यांचा बर्मा पारा आणि त्याच्या गणेश शिंदे मुरुमकरांचा वीर पारा. सुंदर गाडी पाहिली बर्मानी वीरची गाडी सुंदर अशी गाडी आणि विकासावर जोरदार करावी. याच्या मैदानातील चार आणि पाच नंबरचे मानकरी ठरले.
आणि या मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून बैलगाडी सर्व प्रसन्न मोहन शेठ कामते देवडी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री प्रसन्न मोहन शेठ कामते जोडीकर यांचा या ठिकाणी सरकार पाहिला आणि त्याच्या गोकुळांना जेडे पुणे विजय पवार यांचा चिक्का पाहिला. सुंदर गाडी पाहिली सरकार आणि चिक्क्याची गाडी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंगाचा मैदान याच्यामध्ये ताई भाई आणि देवी मैदानातील दोन नंबरचा मानकरी दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून बैलगाडी अभिजित जाधव अमोल शिंदे संग्राम संग्राम मित्र परिवार या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अभिजित जाधव अमोल शिंदे संग्राम मित्र परिवार यांच्या या ठिकाणी नावावरती नशिबात मोठा गाडीला पारा प्रियंका तालुका मीसा योगे पाटील सर्वेश पाटील मालगाव पारगाव अखिल ड्रायव्हर कामकरा आणि अमर दादा सोनगावकरांचे राजे पाय आणि त्याच्या मिटकर दादा नेरीकर गणा वादळ सरकार यांचा या ठिकाणी गणाभाव पाहिला. सुंदर गाडी पाहिली वादळानी गणाभावची गाडी सुंदर गाडी आणि अखिल ड्रायव्हर कामकरा करून याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंगाच्या यात्रेने आयोजित भाऊ आणि देवी मैदानातील एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक पाच मधून बैलगाडी सरपंच रंभा पांढरे शंकरापूर शिर्डी या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजव्या पारा सरपंच रामभाऊ पांढरे शिक्रापूर बापूसाहेब आंबेडकर वलकुंद्रे किशोरराव जाधव यांचा या ठिकाणी अर्जुन पारा आणि त्याच्या आयुष्यामय माळी भोकर संदीप माळी भोकर याची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी वाईटावर आदत किंवा पिस्तूल पारा. सुंदर अशी गाडी पाहिली अर्जुन आणि पिस्तूलची गाडी सुंदर गाडी आणि सोनारावर आदेशवर करणे त्याच्या मध्ये एक नंबरचे मार्गदर्शन ठरले.
विजय बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आणि जो सामना निकाल दिला होता चार आणि पाच साठी त्या दोन्ही बैलगाडी मालकांनी इकडे आपल्याला दोघात या ठिकाणी चिठ्ठी टाकली जाणार आहे. चार आणि पाच साठी धानीसाठी चिठ्ठी टाकली जाणार आहे.